नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज 4 मे 2025 रोजी आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील हरभरा बाजारभाव लाईव्ह व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनल बनवणार असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन नक्की दाबा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओ सुरू करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती बार्शी आवक आली आहे 78 क्विंटल, किमान दर 5400 रुपये, कमाल दर 5525 रुपये, सर्वसाधारण दर 5500 रुपये. पुढील बाजार समिती पुणे आवक आली आहे 43 क्विंटल, किमान दर 8000 रुपये, कमाल दर 8200 रुपये, सर्वसाधारण दर 8100 रुपये. तसेच पुढील बाजार समिती कारंजा जिल्हा वाशिम आवक आली आहे 550 क्विंटल, किमान दर 5460 रुपये, कमाल दर 5565 रुपये, सर्वसाधारण दर 5460 रुपये. पुढील बाजार समिती हिंगोली आवक आली आहे 200 क्विंटल, किमान दर 5450 रुपये, कमाल दर 5605 रुपये, सर्वसाधारण दर 5527 रुपये.